भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील द्वितीय खंडातील भाग सहावा आपण पाहत आहोत. भाग सहाव्यामधील चॅप्टर तिसरा, सोपाक आणि सुपिय या अस्पृश्यांना धम्मदीक्षा. सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य होता. त्याच्या जन्माच्या वेळी म्हणजे प्रसूतीच्या वेळी वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मूर्छित होऊन पडली होती. त्यामुळे तिच्या पतीला व नातलगांना वाटले की ती मेली. प्रसूतीच्या वेळी वेदना झाल्यामुळे ती बेशुद्ध पडली आणि त्या घरच्यांना वाटलं ती स्त्री मेलेली आहे आणि त्यांनी तिला स्मशानात नेले व तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली. परंतु वारा आणि पाऊस यांच्या माऱ्यामुळे अग्निपेट घेऊ शकला नाही. स्मशानभूमीमध्ये पूर्ण सरण रचून त्याला अग्निसुद्धा लावण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यामध्ये वारा वादन आलं आणि पाऊस आला आणि त्या वाऱ्याच्या आणि पावसाच्या माऱ्यामुळे अग्नी पेट घेऊ शकला नाही. म्हणून त्या सोपाकाच्या आईला चितेवर ठेवून ते लोक निघून गेले आणि वरून पावसाचा वर्षाव झाला. पावसाचा वर्षाव सुरू झाला. सोपाकची आई त्यावेळी मेलेली नव्हती, ती बेशुद्ध पडलेली होती. ती नंतर मेली. मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला आणि ती मरण्याच्या अगोदर त्या मुलाला जन्म दिला. लोक निघून गेले, सरण तसंच आहे आणि तिथे त्या बाळाला त्या बाईनं जन्म दिला आणि ती नंतर मरून ती मृत्यू पावली. स्मशानाच्या पहारेकऱ्याने त्या मुलाला दत्तक घेतले आणि त्या त्या स्मशानभूमीत राहणाऱ्या माणसानं त्या सोपाक नावाच्या मुलाला दत्तक घेतले त्या आणि सुपिय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचेही पालनपोषण केले. त्याच्या मुलाचं नाव सुपिय आणि हा सोपाक, असे दोन्ही लहान लहान मुलं. त्या मुलांच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते.
त्यामुळे ते मुलंही त्या नावाने ओळखले जाऊ लागले, सोपाक. एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशानाजवळ जात होते. हे लहान मुलं त्या स्मशानामध्ये खेळत होते आणि एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशानाजवळून जात होते. भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्यासमोर आला. भगवंतांना वंदन करून त्याचा शिष्य म्हणून त्यांच्याबरोबर येण्यास त्याने त्यांची अनुज्ञा मागितली. तथागता, मला तुमच्या धम्मामध्ये, तुमच्या संघामध्ये यायचं आहे, मला तुमचं शिष्य बनायचं आहे, तरी आपण मला परवानगी द्यावी, मला दीक्षा द्यावी. सोपाक त्यावेळी फक्त 7 वर्षाचा होता. किती वर्षाचा? 7 वर्षाचा होता. म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळवण्यास सांगितले. बाळा, तुला दीक्षा दिली असती, परंतु तू सध्या अज्ञान आहेस, म्हणून तू तुझ्या आईवडिलाची परवानगी घेऊन ये, म्हणजे मग तुला मी धम्मदीक्षा देतो, धम्माची दीक्षा देतो, संघाची दीक्षा देतो. सोपा गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला. गेला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला. वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली. तथागता, माझ्या या मुलाला आपल्या धम्माच्या संघामध्ये घेण्याची कृपा करावी. तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतले आणि त्यांनी आपला धम्म, विनय याची शिकवण त्याला दिली. काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला. आणि हा सोपाक कोण्या जातीचा होता मग? तर तो त्या स्मशानभूमीत राहणाऱ्या मसणजोगी म्हणतात, त्या मसनजोग्याने त्याचा परतपाळ केला. आणि मग त्याचा तो एक मुलगा आणि हा सोपाक, या दोघंही त्याचे दोन मुलं होते असं पालन केल्यामुळं. आणि मग सुपी आणि सोपाक हे लहानपणापासूनच एकत्र वाढलेले होते. आणि सोपाकाला सुपिकाच्या वडिलांनीच दत्तक घेऊन वाढवल्यामुळे सुपी आणि सुपी आपला सोबती सोपाक यांच्याकडून भगवंताचे धम्म व विनय शिकला.
आणि जरी सोपाक हा सुपी यांच्या जातीपेक्षा हलक्या जातीतील होता, तरी सुपियाने सोपाकाला आपणाला प्रवर्जा देऊन संघात घेण्याची विनंती केली. म्हणजे अशा प्रकारे एकच नाही तर त्या सोपाकानं सुद्धा त्या सुपियाला त्याला सुद्धा दीक्षा घेण्याची भगवंत सुपियाने सोपाकाला आपणाला प्रवर्जा देऊन देऊन संघात घेण्याची विनंती केली. सोपाकाने ते मान्य केले आणि स्मशानातील पहारेकऱ्याचे काम करणाऱ्या हीन दर्जाच्या जातीतील सुपीय हा एक भिक्खू बनला. म्हणजे मसंजुक्याचा मुलगा, त्याला सुद्धा भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये दीक्षा दिल्या गेली. आणि जे सोपाक होता तो सुद्धा हलक्या जातीतील होता, ते सुप करणारे लोक होते, त्याचा तो मुलगा होता. म्हणजे सर्वच हे मागासवर्गीय होते. या सर्वांनाच भगवान बुद्धानं आपल्या धम्माच्या संघामध्ये दीक्षा दिली. थोडक्यात सांगायचं आहे, भगवान बुद्धाचा धम्म हा समतेचा आहे, सर्वाला घेऊन जाणार आहे. म्हणून आपण सुद्धा भगवान बुद्धाच्या धम्माचं अनुसरण करावं. आजचा व्हिडिओ इथे थांबवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.